अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण रोजच श्री विष्णूंना आता तुळशीचे पत्र म्हणजे मंजिरीसहित वाहायचे आहे. आणि या दिवशी आपण तुळशीपत्र म्हणजे असे ज्याला मंजिरी असतात ना, ते तुळशीपत्र असे व्हायचे रोज. आणि जमल्यास त्या दिवशी आपण हा ग्रंथ वाचायचा आहे, श्रीमद भगवद्गीता. हा ग्रंथ वाचल्याने आपल्या जीवनातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. पितृदोष, ज्यांना प्रखर पितृदोष असेल त्यांचा पितृदोषही जातो. आणि एकादशीच्या दिवशी काहीच जमलं नाही उपवास करणेसुद्धा एखाद्याला जरूर अन्नदान करा, ज्या गरजू लोकांना. त्यांनीसुद्धा आपल्या 7 <clears throat> म्हणजे आपण जे एकादशीचं पुण्य असतं ते 100 पटीने आपल्याला मिळतं. मी दीपाली, माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.